सहकार क्षेत्रात अग्रगण्य असलेली कै नारायणराव पवार नागरी सहकारी पतसंस्था घेऊन आली आहे सोने तारणावर आकर्षक नऊ टक्के इतका व्याजदर, तसेच दहा ग्रॅम सोन्यावर एकसष्ट हजार रुपयेपर्यंत कर्ज. या सुवर्णसंधीचा लाभ घेण्यासाठी आजच भेट द्या कै नारायणराव पवार नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित येवला.
वादंग उठलेला आहे आणि अ, त्यावर आता कृषी मंत्र्यांनी पण
काय वाद कशाबद्दल सांगा ना.
अ, अ, जे उत्तरेकडे जे अ, साधू संत महंत आहे ते आपल्या काय कामाचे असं एक काहीतरी वक्तव्य तोडण्यात आलं.
असं आहे की तुम्ही जर ते नीट ऐकलं नाही आणि तुम्ही तो काय म्हणता पराचा कावळा करण्याचा प्रयत्न करता, तुम्ही सगळे लोक वादविवाद तुम्ही वाढवता. माझ्या तोंडी नको ते शब्द. मी काय सांगितलं, अनेक साधू संत तिकडे बसलेले असतील हिमालयामध्ये, पण त्या हिमालयाच्या खाली ते माझ्या काय उपयोगाचे? म्हणजे खरंच आहे ना, जे साधू संत समाजामध्ये राहत आहेत, समाजाला मदत करतायत, मग ते आमच्या शिर्डीचे साईबाबा असतील, आत्मा मलिक असतील, असे अनेक. आणि प्रत्यक्ष संत रामदास स्वामींनी सांगितलं, जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले, तोची साधू ओळखावा, देव तेथेची जाणावा. पण रंजले गांजल्यांची सेवा करणारे जे आहेत ते साधू संत. आता असे जे लोक काम करता आहेत सध्यासुद्धा, काय त्यांचं मी कौतुक केलं. आता हे साधू संत, आता त्याच्यावर एक आमचे एक मंत्री म्हणाले, नाही नाही ते असं आहे, साधू संत जे आहेत लोकांना मार्गदर्शन कर. माझं तेच तर म्हणणं आहे की मार्गदर्शन करण्याकरता त्यांनी हिमालयाच्या खाली उतरलं पाहिजे, लोकांमध्ये मिसळलं पाहिजे, लोकांना खरोखरच मार्गदर्शन केलं पाहिजे, आशीर्वाद दिला पाहिजे. मी सुद्धा तेच म्हणतो आहे, मी कुठे काय नवीन काय म्हणालो. पण असं आहे ना की तुम्ही सुद्धा जे आहे ना त्याच्यात शब्दाशब्दामध्ये सुद्धा जे आहे तुम्ही गडबड करता. माझ्या काही आमच्या काही कामाचे असं नाही म्हटलं मी, त्याचा आम्हाला काय उपयोग होतो असं ते माझं वाक्य आहे. आणि ते माझं वाक्य बरोबर आहे, त्या वाक्यावर मी ठाम आहे. चलिए
त्यांनी अ, आंबेडकरांचे जे अ, संविधान होतं त्यामध्ये असा उल्लेख केलेला होता की पूर्वी त्यामध्ये महापुरुषांच्या अ, देवीदेवतांच्या प्रतिमा होत्या आणि त्यानंतर काढून टाकण्यात आले. यासाठी आता राज्यपाल राजस्थानचे हरिभाऊ बागडे अ, विधानसभेत तसं आपण ठराव करू असं त्यांनी अ, हे केलं.
ए बाप, त्याला मी उत्तर दिलेलं आहे काल. मला काय कल्पना नाही, तशी काय प्रत मी तरी अजून काही पाहिलेली नाही. तशी काय प्रत असेल तर ती त्यांनी सगळ्यांना दाखवावे.
माझा काही कोणाचे फोटो छापण्यासाठी काही संविधानात काय लिहिलं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. आणि मग जर करायचंच असेल तर त्याच्यामध्ये महात्मा फुले, ज्योतिराव जो महात्मा ज्योतिराव फुले, सावित्रीबाई फुले, शाहू महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्यांनी हे सगळं लिहिलं त्यांचे पण फोटो छापा. छत्रपती शिवाजी महाराजांचा एक अतिशय त्यांनी जे राज्य तर मिळवलंच, परंतु उत्तम राज्यकारभार केला, कायदे लागू केले. छापा, आमचं काय वाटेल तेवढं, काहीही विरोध नाही आणि तो काही वादाचा विषय हो व्हावा असं मला वाटत नाही.
सर, आज डीपीडीसीची जी मीटिंग बिना पालकमंत्र्यांविना झाली सर.
काम चालू आहे ना, होईल. काम चालू आहे, काम काही थांबत नाही. काय पालकमंत्र्याची सुद्धा लवकरच नेमणूक होईल. मला तुम्ही सांगा, ज्या वेळा राष्ट्रपती राजवट लागू होते, महिना महिना दोन दोन महिने काम कुठलं थांबतं का? काम सुरूच असतं मंत्रालयापासून तर ग्रामपंचायत. आणखीन काय?
सेवा मोटर्सचे अधिकृत विक्रेते Priyanka pipe motors and machineries. आमच्याकडे सर्व प्रकारच्या तीन एच पी ते बारा H P single phase, two phase व थ्री फेज चालणाऱ्या सर्व मोटर्स मिळतील. नवीन वर्ष विशेष ऑफरसाठी आजच भेट द्या. स्क्रीनवरील नंबरवर आत्ता संपर्क करा. Priyanka pipe motors and machineries, Patoda road, सबस्टेशनजवळ, येवला.